डोंगर दऱ्या कड्या कपारी, डोंगर दऱ्या कड्या कपारी, घरटी पाहू पक्ष्यांची, चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. डोंगर दऱ्या कड्या कपारी, घरटी पाहू पक्ष्यांची, चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. फुल पाखरे गोळा होतील, फुल पाखरे गोळा होतील, फिरतील सारी भोवताली, फिरूया जंगल गाऊ गाणी, झाडे पाहू मोठाली. सळसळ करती वाऱ्यावरती हिरवी पाने वृक्षांची, चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. बसून वेलीच्या झोक्यावरती, बसून वेलीच्या झोक्यावरती, गाणे गाऊ जंगलाची, किती मजा त्या जंगलामध्ये, जत्रा पाहू प्राण्यांची. खळखळ करती झरे इथले, खळखळ करती झरे इथले, चाखू चौथ्या पाण्याची, चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. कोकिळ गाते आनंदाने, राघू बोले मैनेशी. काय बोलतोय? प्रेम करा नाही बघा. कोकिळ गाते आनंदाने, राघू बोले मैनेशी, राहू आपण आनंदाने, नाते जपूया जंगलाशी. पुढं काय सांगतंय? माणसालाही सांगू आपण, माणसालाही सांगू आपण, नको दुश्मनी जंगलाची, चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची. चला जाऊया फिरू डोंगरी, सहल करूया जंगलाची.